नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत 13 महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून 1 मे 2024 रोजी 12:59 मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर 12 जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरीसुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. चला तर बघूया पहिली रास मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हे गुरुचं मार्गक्रमण खूप फायदेशीर ठरणार आहे. गुरु द्वितीय स्थानी आल्यामुळे म्हणजेच धनस्थानी आल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, बँक बॅलन्स वाढेल, तुम्हाला व्यवसायात फायदा होईल. या वर्षात तुम्हाला चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुख शांती नांदेल. गुरुकृपेने तुम्ही पैशांची बचत करण्यात यशस्वी होणार आहात. तसेच कर्जापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. ज्या कामांमध्ये अडथळे येत होते त्या कामात यश मिळेल, मान सन्मान वाढेल, वडिलोपार्जित संपत्तीचा फायदा होईल. तसेच तुम्ही तुमच्या वाणीने लोकांची मने जिंकणार आहात. परंतु एक गोष्ट आपल्याला सांभाळावी लागणार आहे, ती म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या खाण्यापिण्याच्या पदार्थ खाण्याची इच्छा होणार आहे, पण तरीही आपल्या आरोग्याची काळजी घेऊनच हे करावे. आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घेऊनच जावे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.